आम्हाला ज्या पद्धतीनं जीव मारण्याचा प्रयत्न केला त्या राष्ट्रवादीच्या लोकांनी त्या लोकांनी का मारायचा प्रयत्न मारला आम्हाला याचं मला फक्त दादा उत्तर प्रदेशाध्यक्षाच्या दा सांगण्यावर तो कोण त्यांचा गुंडा आहे चव्हाण नावाचा त्यांनी येऊन तेस्चाळीस टोळक्याने येऊन मला मारहाण केली अशी मारहाण केली की माझा जीवही गेला गेला असत कुठला न्याय शेतकऱ्यांची पोरं मारायची आहेत का तुम्हाला सांगा तुम्ही शेतकऱ्यांची पोरं मारायची आहेत का महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर उतरला त्या दिवशी तुमची ही सत्तेची मस्ती जिरून टाक आज अजित पवारांच्या भेटीला निघालात काय सांगाल मी अजितदादांना भेटायला निघालो माझ्यावर आणि माझ्या सहकार्यावर प्राणघातक खाल्ला त्यांच्या राष्ट्रवादीच्या लोकांनी केला नेमकं माझी काय चूक आहे हे विचारण्यासाठी मी दादाकडे चाललो अतिशय नम्रपणानं मी दादांसोबत विचारणा करणार आहे दादांनी मला त्याचं उत्तर दिलं पाहिजे खरं तर कोकाट अजून सुद्धा राजीनामा घेतला चालेला नाहीये राष्ट्रवादी राष्ट्रवादीकडनं त्यांच्यावर त्यांची पाठराखण केली चालली आहे एवढा सगळा घटनाक्रम घडून सुद्धा जागोजागी आंदोलन होत आहेत याची दखल राष्ट्रवादीला घ्यावीशी वाटत नाहीये काय तुम्ही नेमकं म्हणणं मांडणार शेतकऱ्यांची बाजू ऐकून घेतलीच पाहिजे शेतकरी आज महाराष्ट्रातला खवळून उठलेला आहे मग कृषी मंत्रीपद हे मुख्यमंत्री पदापेक्षा श्रेष्ठ पद जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी आणि त्या खात्याचं मंत्रीपद एका वे, ज्या व्यक्तीकडे असतो तो किती संवेदनशील असला पाहिजे त्याला त्याची गरिमा माहीतच नाही सभागृहात पत्ते कधी खेळतो बाहेर मीडियाला बोलताना म्हणतो शेतकरी हा हरामी शेतकरी आहे ढेकळाचीच पंचनामे करू का अहो तुम्ही एवढ्या महत्वाच्या पदावर बसल्याच्या नंतर असे वक्तव्य कर, करत जर असाल तर आम्हाला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा नाही शेतकरी महाराष्ट्रातला जगवात तर देश जगणार ही माझं म्हणणं अजित पवारांना हा अजित पवारांना भेटायला जात असताना आपल्याला पोलिसांनी जे आहे ते अडवणूक केलेले आहे काय म्हणतात ठीक आहे सरकारचेच काम जर पोलिसांनी पोलिसांनी जर सरकारचं ऐकून काम करायचं असं करावं शेवटी महाराष्ट्रातला तमाम शेतकरी बांधव माझा बघत आहे मला जिथे अडवायच तुम्ही अडवा पण तुम्हाला परिणाम भोगावे लागणार या चर्चेसाठी अजित पवारांनी काय सकारात्मकता दाखवली मी दादांना फोन केलेला नाही मी सरळ दादांच्या घरी जातोय दादानी माझं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि ज्या आम्हाला ज्या पद्धतीनं जीव मारण्याचा प्रयत्न केला त्या राष्ट्रवादीच्या लोकांनी त्या लोकांनी का, लो का मारायचा प्रयत्न मारला आम्हाला याचं मला फक्त दादांनी उत्तर सांगितलं दादांनी कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे सुनील तटकरेंच्या कार्यक्रमामध्ये आम्ही त्यावेळेस निवेदन द्यायला गेलो अर्ध्या तासानंतर लोक मला येऊन मारतात हा कट सुनील तटकरेंनी रचलेला आहे प्रदेशाध्यक्षाच्या सांगण्यावर तो कोण त्यांचा गुंडा आहे चव्हाण नावाचा त्यांनी येऊन तिस चाळीस टोळक्याने येऊन मला मारहाण केली अशी मारहाण केली की माझा जीवही गेला गेला ते आणि पोलिसांनी त्याच्यात किरकोळ कारवाई केली किरकोळ पहाट तीन वाजता तो चव्हाण येतो तिथं आणि त्यानंतर तिथे येऊन अर्धा ता तास पंधरा वीस मिनिटात त्याला सोडून दिलं जातो कुठला न्याय आहे शेतकऱ्यांची पोरं मारायची आहेत का तुम्हाला सांगा तुम्ही शेतकऱ्यांची पोरं मारायचे का महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर उतरला त्या दिवशी तुमची सत्याची मस्ती चिरून टाकते डॉक्टरांनी आता तुम्ही काय काय सांगितलं जाऊ नका परंतु माझ्या पुढे पर्याय नव्हता मी अन्याय सहन नाही करू शकत हा हल्ला माझ्या एकट्यावर नाही महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यावरचा हल्ला आहे मी मात्र निमित्त ठरलोय मी फक्त निमित्त आहे हा हल्ला शेतकऱ्यावर आहे दादांनी हा या हल्ल्याचं मला उत्तर दिलं भेट नाकारली तर मुख्यमंत्र्यांना भेटणार मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांना भेटणार ना त्यांचा काय प्रोटोकॉल आहे त्या पद्धतीने मी वेळ घेईन तिथे जाऊन मुंबई तर मला जवळ नाही आता मध्ये पोलिसांनी आढळलं होतं काय तिथं बोललं पोलीस त्यांचं काम करतायत वर ज्या पद्धतीनं लातूर मध्ये मारहाण झाल्याच्या नंतर राजकीय लोकांनी यांच्यावर दबाव आणला पोलिसावर आमच्यावर गुन्हे दाखल आरोग्यावर गुन्हे दाखल होऊ नयेत म्हणून तशा प्रकारे दबाव आणला गेला तसा आता दबाव असू शकतो पोलिसांवर आज अम्बुलन्स जी आहे ती जाऊ दे शेवटी आई भवानीचा आशीर्वाद आमच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे मी रस्त्यावरच उभा राहून दर्शन घेतलं आणि निघालोय मी मुंबईपर्यंत सुखरूप झाला काय होईल आई भवानीचा आशीर्वाद आहे लाखो शेतकऱ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे अण्णासाहेब जावळे पाटलांचा मोठी भूमिका काय नाही हेच भूमिका आहे शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आहे शेतकऱ्यांसाठी लढत राहणार सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी

जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा